मित्रांनो, तुम्ही अनेकदा ज्वेलरीच्या दुकानामध्ये सोन्याचे दागिने चोरी झाल्याच्या घटना सोशल मीडियावरती viral झालेल्या पाहिले असतील. पण आता चोरांची हिंमत जास्त वाढली असून एक नवी युक्ती समोर आलेली आहे, ज्याने सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. एका ज्वेलरी दुकानाचा CCTV video social मीडियावरती तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये दोन महिला फार हुशारीनं चोरी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्या दोघींनी सगळ्यांसमोर कशा प्रकारे चोरी केली, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेला व्हिडिओ MK त्यागी या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून जवळपास 1.5 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिले. तसंच चोर आणि गुंड यांच्याही कमाल युक्ती असतात, पण CCTVमध्ये मात्र सगळं रेकॉर्ड झालं असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलेलं आहे. सोशल मीडियावरती viral झालेल्या या व्हिडिओनं नेटकरी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका जसं म्हटलंय, त्यांना अटक झाली आहे का? तर दुसऱ्या जसं म्हटलंय, अशा विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला पाहिजे. तर एक जण म्हणतो, आजकाल चोरांना खरोखरच लाजच वाटत नाही. कॅमेरे असले काय, गर्दी असली काय, त्यांना भीतीच वाटत नाही. सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की सोन्याचे दागिने दाखवत असलेली महिला, दुकानदार थोड्या वेळासाठी मागे काय बोलतो, तेवढ्यात त्या दोन महिला ग्राहक त्या संधीचा फायदा घेतात. क्षणातच त्या खरी सोन्याची अंगठी बदलून बनावट अंगठी त्या जागी ठेवतात.